नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या Quick Trick या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 6वीच्या वर्गातील HCF आणि LCM म्हणजेच मसावी आणि लसावी ही सोडवण्याची सोपी ट्रिक. तर चला बघूयात आपण. HCF म्हणजे मसावी आणि LCM म्हणजे लसावी. आता हे सोडवण्याची सोपी ट्रिक मी तुम्हाला दाखवते. 12 आणि 18चा आपल्याला मसावी काढायचा आहे, म्हणजे HCF. HCF म्हणजे काय? Highest common factor. तर आता हा कसा काढायचा? इथे एक उभी रेष घ्यायची, इकडे एक आडवी रेष मारायची. 12ला लहानात लहान संख्येने, कोणत्या लहानात लहान संख्येने भाग जातो ते बघायचं. म्हणजे इथं आता 2नी भाग जातो, बे सख 12, पुन्हा रेष मारा, बे त्रिक 6, बे सख 12, बे त्रिक 6 आणि 3 एके 3. म्हणजे इथे हे संपलं. 18लाही तसंच करा, लहानात लहान संख्येने भाग घालवायचा आहे. बे नवे 18. आता इथं 2नी भाग जाणार नाही कारण 9 आहे, त्यामुळे इथं 3नी भाग घालवायचा. 3 त्रिक 9, 3 एके 3. आता हे जे फॅक्टर निघालेत आपले ते इथं लिहून घ्या. 12चे फॅक्टर काय आहे ते 12च्या समोर लिहा. 2 गुणिले 2 गुणिले 3. 18चे फॅक्टर 18च्या समोर लिहा. 3 गुणिले सॉरी 2 गुणिले 3 गुणिले 3. आता याच्यामध्ये काय करायचं, याच्यातला आणि ह्याच्यातला कॉमन जो आहे तो इथे लिहायचा. हे दोघं कॉमन आहेत का? तर नाही आहेत. मग हे कॉमन आहेत, 3 आणि 3 कॉमन आहेत. याच्यामध्ये HCF मध्ये म्हणजेच मसावीमध्ये हायेस्ट कॉमन फॅक्टरमध्ये फक्त कॉमन फॅक्टर घ्यायचे आहेत आपल्याला, समान आहेत तेवढेच घ्यायचे. हे जे बाकीचे आहेत ते घ्यायचे नाही आहेत आणि जे समान घेतलेत त्यांचा गुणाकार करायचा. बे त्रिक 6, म्हणजे इथं HCF काय आला, 12चा आणि 18चा हा 6 आला. इथे आपल्याला फक्त कॉमन फॅक्टर घ्यायचे आहेत, हे घ्यायचे नाहीत. आता लसावीमध्ये काय करायचंय ते बघा. लसावी काढूयात आपण 6चा आणि 8चा. इथेही तेच करायचंय, लहानात लहान संख्येने भाग घालवायचा आहे. बे त्रिक 6, 3 एके 3.
बेचोक 8, बे दोन्ही 4, बे एके बे. 6च्या पुढे लिहा 2 गुणिले 3, 8च्या पुढे लिहा 2 गुणिले 2 गुणिले 2. आता ह्याच्यामध्ये कॉमन कोण आहेत? 2. आता इथे काय करायचंय, लसावीमध्ये किंवा LCM मध्ये कॉमन तर घ्यायचे आणि त्याच्याशिवाय जे राहिले ते सगळे घ्यायचे. म्हणजे इथं 3 पण घ्यायचे, गुणिले हा 2 पण घ्यायचे, राहिलेले सगळे घ्यायचे. LCM मध्ये राहिलेले सगळे फॅक्टर घ्यायचे. मग बेत्रिक 6, 6 दुने 12, 12 दुने 24. हा त्याचा काय झाला? लसावी आला. 6 आणि 8चा लसावी 24 आला, म्हणजे LCM. आता लोएस्ट जेव्हा म्हणतात त्यावेळेला तो मोठा आकडा असतो. हा आकडा काय असतो? मोठा असतो. आणि हायेस्ट जेव्हा म्हणतात त्यावेळेला हा आकडा छोटा असतो, कारण इथं आपण फक्त कॉमन घेतो आणि इथे मात्र आपण कॉमन आणि त्याच्या व्यतिरिक्त जे काही आहेत ते सगळेच घेऊ, सगळे आकडे आपण तिथं घेतो, म्हणून आपल्याला तो आकडा मोठा येतो. इथं आपण हे दोन कॉमनसाठी एकच घ्यायचा आणि बाकी हे सगळे आहेत ते सगळे घ्यायचे, सगळ्यांचा गुणाकार करायचा, जो गुणाकार येईल <clears throat> तो त्याचा लसावी असणार आहे. आता आपण दुसरं उदाहरण पण बघूयात. 20 आणि 50चा HCF काढूया आपण. लहानात लहान संख्येने भाग घालवा. बे के बे 0 तसाच घेतला, बे पंचे 10 आणि 5 एके 5. इथे पण लहानात लहान संख्येने भाग घालवा. बे दोन्ही 4, 1 राहील इथे, बे पंचे 10, पाचा पाचा 25, 5 एके 5. 20च्या पुढे लिहा, त्याचे त्याचे फॅक्टर सगळे लिहायचे. 2 गुणिले 2 गुणिले 5. 50च्या पुढे त्याचे फॅक्टर लिहा, 2 गुणिले 5 गुणिले 5. हे कॉमन आहे, 2 कॉमन आहे, हा 2 आहे, इथे 5 आहे, हा कॉमन नाही आहे, हा कॉमन आहे. मग काय काय आलं? 2 गुणिले 5. ह्या दोघांच्यासाठी 1 घेतला, ह्या दोघांच्यासाठी 1 घेतला, 5 दोन्ही 10. म्हणजे HCF काय आला? 20 आणि 50 HCF काय आला? 10 आला. आता आपण दुसरं उदाहरण लसावीचं बघूया.
13 6. 13 हा प्राईम नंबर आहे, 13 हा प्राईम नंबर आहे, त्यामुळे 13ला 13नेच भाग जाणार. 13 एके 13, बे त्रिक 6, 3 एके 3. आता हे सगळे घ्या, 13 बरोबर इथे 13च येणार, 6 बरोबर 2 गुणिले 3 येणार. इथे कोणच कॉमन नाही आहे, सगळेच घ्यायचेत आपल्याला. म्हणजे 13 गुणिले 2 गुणिले 3, 13 दुणे 26, 26 त्रिक 78, 78. म्हणजे ह्याचा 13 आणि 6चा LCM किती आला? 78 आला. आणि 20 आणि 50चा HCF किती आला? 10 आला. म्हणजे HCF मध्ये हा आकडा छोटा असतो, LCM मध्ये हा आकडा मोठा असतो. या पद्धतीने तुम्ही लसाविआणिमसावि काढू शकता. आशा आहे मला की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, माझी शिकवण्याची पद्धत आवडली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांच्या सोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.